हॅलो, हाय, नमस्कार. आज आजची recipe आहे ना इतकी सुंदर आहे ना, आज स्पेशल असे तुमच्यासाठी आहेत ना लाडू घेऊन आलेली आहे. लाडूची recipe आहे सुंदर, टेस्टी, पौष्टिक असे हे लाडू आहेत. खोबरा आणि खारीक ह्याच्यापासून बनवलेले खोबरा खारीकचे लाडू आहेत. खूप हेल्दी आहे, उपवासासाठी सुद्धा खूप सुंदर आहे. उपवासाला काहीतरी वेगळं परत खायची इच्छा झाली असेल ना तर अशा पद्धतीने लाडू खा करून बघा आणि ते खावा. खूप एनर्जेटिक लाडू आहेत आणि करायला इतके सोपे आहेत आणि झटपट होणारी अशी ही recipe आहे. recipe नेहमीप्रमाणे खूप मस्त आणि खूप पटकन होणारी, कमीत कमी साहित्यातली आहे. करूया आपण आता खोबरा खारीक लाडूला सुरुवात. एका भांड्यामध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते आपल्याला जरासे भाजून घ्यायचे आहेत. त्या ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम, पिस्ता आणि किशमिश घेतलेली आहे. ते आपण थोडंसं ते तुपावरती परतवून घेऊया. थोडंसं ते त्याला असं खमंग असे भाजून घेऊया. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचं नाही आहे, थोडेसेच आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये परत एकदा काढून घेऊया. आता इथे जे तूप उरलेलं आहे, आपण काय वेगळं तूप वापरायचं नाही आहे, तेवढंच तूप वापरायचं आहे. त्याच्यात जे उरलेलं तूप आहे त्याच्यामध्ये आपलं सुकं खोबरं असतं ते मी किसून घेतलेलं आहे आणि ते आपण अडीच कप घेतलेलं आहे मेजरिंग कपचं. तुम्ही कप किंवा एक वाटी असं सेम मेजर सगळ्याचं हे करा. अडीच कप खोबरं घेतलेलं आहे सुकं खोबरं किसून आणि ते त्या तुपावरती आपल्याला भाजायचं आहे. खोबऱ्याचा कलर आपल्याला चेंज करायचा नाही आहे, फक्त खमंग असं आपण ते भाजून घ्यायचं आहे. त्यात तेवढं आहे त्याच तुपावरती, वेगळं त्याच्यावरती तूप वगैरे काही आता टाकायचं नाही आहे, आहे तेवढंच भाजून घ्यायचं आहे. इतकी पौष्टिक आणि पटकन होणारी recipe आहे ना, त्यामुळे तुम्हाला नक्की आवडेल आणि ही नक्की ट्राय करा. मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर आवडत्या व्यक्तींना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आहात अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच ते सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. ब-, इथे बघू शकता आपण खोबऱ्याचा कलर अजिबात न बदलता खोबरं मस्तपैकी खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता ह्या खोबऱ्यामध्ये आपण टाकायचं आहे दीड कप दूध. दूध इथे गाईचं म्हशीचं कोणतंही तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये थोडीशी मलाई असेल, त्या दुधावरती जी साय आलेली असते ती त्याच्यात टाकलीत तरीसुद्धा खूप छान. इथे दीड कप दूध घेतलेलं आहे आणि ते आता आपण व्यवस्थित असं परतवूया. आता हे दूध त्या खोबऱ्यामध्ये एकजीव होईपर्यंत, म्हणजे दूध त्याच्यामध्ये आटेपर्यंत आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. अगदी पटकन होतं, अगदी असं काही मोठं नाही, पंधरा मिनिटात हे लाडू अगदी तयार होतात. अशा पद्धतीची ही recipe आहे. त्यामुळे तुम्हाला वाटेल हे दूध आटायला वेळ जातोय की काय, पण असं काही होत नाही.
इथे आता वन थर्ड कप मी साखर घेतलेली आहे. साखर अशी आपली रेग्युलर असते तीच घेतली आहे, काही पिठी साखर वगैरे घेतलेली नाही. वन थर्ड कप साखर घेतलेली आहे. आता आपण हे सगळं एकत्र मिश्रण करूया आणि हे दूध फक्त त्या खोबऱ्यामध्ये मिक्स होईपर्यंत, एकजीव होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला खारीक वापरायची. खारीक पण गोड असते, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण हे आपण एवढंच ठेवलेलं आहे. अति गोड आपल्याला करायचं नाही आहे, नाहीतर मग लाडू खूपच गोड होऊन जातात. त्याच्यामुळे वन थर्ड कपच साखर वापरायची आहे. आता बघा दूध जरा जरा घट्ट घट्ट होत चाललेलं आहे, त्याच्यामध्ये त्याच्या आतमध्ये मिक्स होत चाललेलं आहे. तर आता आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून ठेवलेले होते ते ड्रायफ्रूट्स आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि परत एकदा सगळं व्यवस्थित असं आपण ते मिक्स करून घेऊया. आता बघू शकता भरपूर प्रमाणात आपलं दूध हे त्याच्यामध्ये एकजीव झालेलं आहे. आता गॅस ही सगळी प्रोसेस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच करायची आहे. आता इथे मी अर्धा कप खारीक असते त्याची पावडर घेतलेली आहे. ही पावडर तुम्ही घरातसुद्धा बनवू शकता. खारीक थोडीशी जराशी गरम करून घ्यायची, मिक्सरला बारीक करायची, त्यातली बी काढून, नाहीतर किराणाच्या दुकानामध्ये आपल्याला ही पावडर रेडीमेड मिळते, तिथनंसुद्धा आणून तुम्ही करू शकता. किंवा तुमच्याकडे खारीक असेल, दोन दिवस चांगली उन्हामध्ये कडक अशी वाळवून घ्यायची, त्यातली बी काढायची आणि मिक्सरला एकदम बारीक पावडर करून करू शकता. अगदीच नाहीच वेळ असेल तर किराणाच्या दुकानातनं आणून मस्तपैकी ती पावडर त्याच्यामध्ये टाकू शकता. आता पूर्णपणे दूध त्यातलं आटलेलं आहे आणि खारीक आपली मस्तपैकी या खोबऱ्यामध्ये मिक्स झाले. इथे आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि असंच ते अजून पाच मिनटं ते परतवून घेते. आता आपण हे सगळं मिश्रण आता थंड करायला एका भांड्यात काढून घेऊया. आपलं मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता छानपैकी तुम्हाला छोटे किंवा मोठे ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये आपण त्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. करायला इतकी सोपी आणि खायला इतकी टेस्टी अशी आहे ना, इतकी सुंदर अशी आपली ही लाडूची recipe आहे ना, त्यामुळे नक्की खोबरा खारीकचे हे लाडू तयार करून बघा आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा तुम्ही हे अशा पद्धतीने बनवल्यानंतर तुम्हाला हे कसे वाटले. अशा पद्धतीने आता आपण बाकीचे लाडूसुद्धा बनवून घेऊया. आणि असे सुंदर मस्तपैकी झटपट असे आपले खोबरा खारीकचे हे लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आवडत्या व्यक्तींना शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तेही लगेच सबस्क्राईब करा. अशा सुंदर सुंदर recipe तुमच्यापर्यंत सो पोचण्यासाठी बेल आयकन पण नक्की दाबा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.